पण ती पण इनसाइड the chicken. म्हणजे युजली लेमन पेपर बाहेरून सगळं फ्राय रोस्ट वगैरे होतं, हे आतमध्ये चिकनच्या आतमध्ये लेमन पेपर, एक नंबर. केवढे बापरे, हा बघ, हा बघ. आई शपथ, किती सुंदर आहे.
आमच्याकडे दर गुरुवारी पिल्लं निघतात आणि आज आपल्याकडं कावेरी आणि ओरिजिनल गावरानची पिल्लं आहेत, तर ती पिल्लं आपण काढायला सुरुवात करणार आहे.
म्हणजे ही आजच हॅच झाली आहेत पिल्ले सगळे,
हो, आजच आजच निघणार आहे. दर गुरुवारी आपल्याकडे चिक्स असतात. ही कावेरीचे चिक्स आहेत, एक नंबर क्वालिटी राहते, वजन पण चांगलं राहतं यांचं.
ही सगळी जस्ट हॅच झालेली ना.
हो, जस्ट म्हणजे आता काढणारच आहे आपण मशीनमधनं बाहेर. टोटल दहा हजार चिक्स असतात त्याच्यात. ह्याच्यात ओरिजिनल गावरान पण आहे.
हा फरक लगेच जाणून येतो याचा आणि त्याचा.
हो हो,
हे बघा डिफरन्स बघा या पिल्लांमध्ये.
नाही नाही डिफरन्स आहे ना.
ही ओरिजिनल गावरानची पिल्लं आहेत ही,
हो, ओरिजिनल गावरान चिक्स आहे आणि हे कावेरीची चिक्स आहे.
आणि हे बघा ही कावेरीची आहे, ही पण गावरानच आहेत ना, ओरिजिनल गावरान.
ही ओरिजिनल गावरान.
बदक आहे ती,
हो, बदक पण आहे, बदक पण असतात आपल्याकडे.
बदक पण आहेत का? हम्म, बद बदकांची पिल्लं मोठी असतात नाही?
हो, मोठे असतात.
ही पण आजच झालेली आहेत का ही?
हो, आजच झाले.
हे अंड्यापेक्षा केवढी मोठी वाटतात. हे अंड बघा केवढं आहे आणि पिल्लं बघा केवढी वाटतायत.
अंडी वेगळे करायचे, चिक्स बाजूला काढून घ्यायचे.
अच्छा अच्छा.
हो, वेगवेगळे वर्गीकरण करून घ्यायचं त्याचं.
आणि साधारण मॉर्टॅलिटी आणि काय, किती पिल्लं जगतात, किती निघतात असं काय?
तर मॉर्टिलिटी टू पर्सेंट राहते आपल्याकडे.
Two percent.
हां, तेवढे होतेच.
अच्छा.
हा गावरान पक्षी आहे आणि हा कावेरीचा पक्षी.
हा गावरान आहे आणि हा कावेरीचे.
हां, साईजमध्ये पण फरक आहे ना दोघांच्या?
हो, साईज मध्ये ह्याचे पाय, गावरानचे पाय, ओरिजिनल गावरानचे पाय पातळ राहतात,
हो, आहे ना.
हां हां,
तसे कावेरीचा पक्षी हा पायाने जाड पण राहतो.
जाड असतं. हां बरोबर.
हो, आणि त्याचा लुक पण लगेच वेगळा दिसून येतो.
काउंटिंग करून बाजूला काढायचे चिक्स. एका ट्रेमध्ये शंभर चिक्स काढतो आपण. आपले हे कावेरीमध्ये आहे ना, आपल्याकडे मल्टी कलर आहे, दिसायला सेम गावरान आणि पक्षी पण कमी दिवसात एक पंच्याहत्तर दिवसात सा तेराशे साडे तेराशे ग्रामचं वजन येतं त्याचं. दर आठवड्याला आपल्याकडे पंचवीस हजार चिक्स निघतात. महिन्याला एक ते सव्वा लाखापर्यंत चिक्स निघतात ते. आणि एक दीड महिन्यानंतर आपल्याकडे त्याची क्वांटिटी डबल होऊन जाईल, दोन लाखापर्यंत आपल्याकडे चिक्स निघायला सुरुवात होईल त्यावेळेस. आपलं इन्क्युबेटर मशीन आहे, ह्याच्यातनं चिक्स आपण बाहेर काढतो. एकोणीसाव्या एकोणीसाव्या दिवशी या मशीनमध्ये ट्रान्सफर करायला लागतात चिक्स अंडे, आणि एकविसाव्या दिवशी चिक्स बाहेर काढतो आपण.
अच्छा, अंडे.
टोटल आपल्याकडे सहा इन्क्युबेटर आहे. अशा पद्धतीने मशीनला सेटिंग करावं लागते अंड्यांची. ह्याच्यात एक दोन तीन प्रकारे स्टेप राहतात दर आठवड्याला. म्हणजे आज ह्या आठवड्याला एक इथं सेटिंग केलं तर दुसऱ्या आठवड्याला इथं करायचं, तिसऱ्या आठवड्याला इथं करायचं. म्हणजे ज्यावेळेस तिसरा आठवडा होईल तर चौथ्या आठवड्याची ज्यावेळेस आपल्याला सेटिंग करायची त्यावेळेस पहिल्या आठवड्याचे चिक्स आपले त्या मशीनला ट्रान्सफर होतात आणि त्याच्या जागेवरती परत दुसरे अंडे सेटिंग करतो आपण.
अच्छा, सेटिंग करायचं म्हणजे एक्झॅक्ट अंडी बसवणे.
हे ट्रेमध्ये लावणे.
अच्छा, ट्रेमध्ये लावणे.
हो, ट्रेमध्ये लावणे.
ओके.
फार्मवरून आणलेले अंडे ट्रेमध्ये लावायचे आणि याच्यात सेटिंग करायचे.
अच्छा.
हे प्रत्येक तासाला ऑटोमॅटिक टर्निंग होतं याचं. हिटिंग आणि ह्युमिडिटी या दोन्ही गोष्टी त्याला अंड्याला प्रॉपरली भेटून जातात. नमस्कार, माझं नाव सद्गुरू पुंडलिक थिटे. मी तुमचं जय मल्हार पोल्ट्री अँड हॅचरीजमध्ये स्वागत करत आहोत. हा व्यवसाय मी दोन हजार सात पासून चालू केला आहे. आज माझ्या ह्या व्यवसायाला एकोणीस वर्ष दिवाळीमध्ये पूर्ण होते. शेतीला एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून poultry हा व्यवसाय निवडलेला आहे. दोन हजार सात पासून मी गावरानचा व्यवसाय चालू केला आणि त्याला मार्केटमध्ये मला चांगल्या प्रकारे स्कोप भेटला. मार्केट हे चांगलं असतं, लॉस हा कमी प्रमाणात होतो आणि मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने मी जो चिक्स तयार केला आहे तो चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये सेल होतो. माझे वडील ब्रॉयलर ब्रॉयलर फार्मिंग करत होते, तर त्याला मला ह्या धंद्यात उतरायचं होतं म्हणून मी त्याचा परिपूर्ण अभ्यास केला आणि अभ्यास करूनच ह्या धंद्यात उतरलो. म्हणजे त्याचं मेडिसिन्स वगैरे कसे वापर करायचे, काय करायचे, परत फीड मॉर्टिलिटी कशी कमी होईल, आपलं उत्पादन कशा पद्धतीने वाढलं जाईल. एकोणीस वर्षामध्ये मी आज महिन्याला कमीत कमी दीड लाख पिल्लं काढतोय आत्ता आणि पुढील एक दीड महिन्यानंतर आपल्याकडं कमीत कमी अडीच ते तीन लाखापर्यंत चिक्स विक्रीसाठी उपलब्ध होतील. आपलं स्वतःचं फार्मरने स्वतः जर पक्षी वाढवले आणि ते जर स्वतः दुकानदारांना नेऊन नेऊन दिले तर त्याला कमीत कमी चाळीस ते पन्नास रुपये पर के जी प्रॉफिट हा वाढू शकतो.
नमस्कार, मी पूजा सद्गुरू थिटे, अ, सद्गुरू थिटे यांची मिसेस. मी या व्यवसायात त्यांना मदत करते. तसेच अ, माझ्याकडे अ, बचत गटाच्या महिला तसेच घर बसल्या अ, बाकीच्याही महिला माझ्याकडनं ही पिल्लं घेऊन जातात आणि या पिल्लांच्या वाढीतून अ, परत त्या पिल्लांपासून म्हणजे त्या कोंबड्या तयार होतात, त्या कोंबड्यांच्या अंड्यापासून आपले घ घरबसल्या अ, काम करतात त्या स्वतः, त्याच्यातूनही त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे चाललाय. तसेच यासाठी आम्ही लवकरच मार्गदर्शन शिबिर चालू करत आहोत.
माझा एकोणीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्या एक्सपिरियन्समध्ये आपण आहे ना, जर कोणाला नवीन फार्मिंग करायचं असेल तर त्याला आपण योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतो. त्याच्यासाठी आपण बॅचेस चालू करतोय आणि त्या बॅचेस चालू करण्यासाठी जर कोणी इच्छुक असेल त्यांनी तर आपल्या याच्यावरती बॅनरवरती जो नंबर दिला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकतात. आज टोटल कावेरीचे नऊ हजार चिक्स आहेत आणि गावरांचे पाचशे चिक्स आहेत. हा आमचा पॅरेंट फार्म आहे. इथं पाच हजार पक्षी आहे अंड्यावरले आणि इथं महिन्याला आम्हाला दीड लाख अंडी भेटतात. हे आमच्या पॅरेंटच्या मादे आहेत, त्याच्यापासून आपण जे अंडे प्रोडक्शन घेतो तो पिल्लं तयार करतो त्याच्यावर. तर तुम्हाला मेलची शेड दाखवतो.
किती कोंबड्या आहेत ह्या शेडमध्ये?
पाच हजार कोंबड्या आहेत टोटल सगळ्या.
सगळ्या सगळ्या मिळून ना?
हो, सगळ्या मिळून पाच हजार.
अच्छा अच्छा. ह्या शेडमध्ये किती आहे काय कल्पना?
ह्याच्यात दोन हजार पक्षी आहेत.
खूप म्हणजे खूपच जबरदस्त रंग आहे. तर यांची मॅक्सिमम साईज किती होते?
हे चार ते पाच किलोपर्यंत जातात.
चार ते पाच किलोपर्यंत.
यांचे कलर पण मल्टी कलर आहेत.
हा किती महिन्याचा आहे साधारण?
साडेचार महिन्याचं झालंय.
साडेचार साडेचार महिन्यामध्ये एवढी साईज, बापरे.
हो,
तर अशा प्रकारे फार्म आहे, तिकडे फिमेल्स आहे, इकडे मेल्स आहे, इतके हेल्दी पक्षी आहे. आणि हे पक्षी सगळे इतके हेल्दी ठेवण्यासाठी किंवा ते आजारी न पडण्यासाठी काही मेडिसिन्स असतात आणि त्यांचं फीडचा जो असतो ना तो एक विशेष फॉर्म्युला असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला शिबिरमध्ये मिळेल, शिबिरमध्ये मिळून जाईल.
शिबिरमध्ये मिळून जाईल. हे आमचे पॅरेंटचे अंडे आहेत.
किती दिवसाचे आहे?
हे एवढे अंडे आजचे आहेत.
अच्छा. यांच्या म्हणण्याप्रमाणे व्हेज फीड हे जास्त प्रेफर करतात. व्हेज प्रेफर करण्याचं कारण काय?
काय होतं, आजार कमी येतात, पक्षी पण हेल्दी राहतो.
केवढे बापरे, हा बघ, हा बघ. आई शपथ, किती सुंदर आहे,
आले त्यांचं नेमकं अंडे कलेक्शनचा टायमिंग चालू झालेला आहे.
काय सुपर कोंबडा आहे बापरे. हे हा रंग आहे ना,
सापड हम्म, तो वरचा आहे भरपूर माहिती आहे.
मग शिबिरामध्ये बरंच काही शिकवलं जाईल वगैरे.
हो आहे ना, बरं शिकवलं जाईल.
हा
हे घ्या आमच्यातर्फे तुम्हाला, याची चव घेऊन सांगा आम्हाला की कसं आहे क्वालिटी वगैरे.
बरं, केवढा आहे पण हा,
हा पण एक घ्या आणि याची वेगवेगळे रेसिपी बनवून त्याची चव सांगा आम्हाला कशी लागते.
जबरदस्त आहे. वजन केवढं आहे ना.
वेट असतं ना.
हा
हे आमचं फीड मिल आहे, आम्ही स्वतः फीड तयार करतो आणि जर कुणाला रिक्वायरमेंट असेल तर आम्ही फीड पण देऊ शकतो. ह्या अशा प्रकारचं फीड आम्ही बनवतो, याची पूर्ण माहिती शिबिरमध्ये मिळून जाईल. हे बारीक फीड आहे, हे पिल्लांसाठी वापर केला जातो. याचा वीस ते पंचवीस दिवसाचे पिल्ले आहेत. जे कोणाला फार्मरला जर समजा ब्रूडिंग मॅनेजमेंट जम जमत नसेल ना तर त्यांना आपण एक महिन्याचे चिक्स देतो. हे चिक्स साधारण तीन दिवसाचे आहेत.
अच्छा, ठीक आहे भाऊ, मला एक सांगा की लोकांनी हा उद्योग म्हणजे हा लघु उद्योग का करायला पाहिजे कावेरी कोंबड्यांचा?
कावेरी पक्षी हा फार्मरच्या फायद्याचा राहतो, कारण सत्तर पंच्याहत्तर दिवसात विक्रीला येतो. कमी खाद्य खाऊन पैसे चांगले भेटतात फार्मरला. चवीला पण गावरानच्या प्रमाणातच राहतो हा पक्षी. यातून अंडी प्रोडक्शनसाठी हा पक्षी चांगला आहे. परत दुसरं मांस विक्रीसाठी पण चांगला राहतो. कमी दिवसात चांगले पैसे कमवून देतो हा पक्षी. चव सुद्धा याची गावरानला मॅच करते आणि मॉर्टिलिटी पर्सेंटेज कमी राहतं त्याच्यात. हा चिक्स फीडर आहे, ह्याच्यात फीड व्यवस्थित खाता येतं लहान पिल्लांना. आणि हा मोठा फीडर आहे, ज्यावेळेस पक्षी मोठा होतो त्यावेळेस ह्या फीडरचा वापर केला जातो. आणि हा ऑटोमॅटिक ड्रिंकर, जे टाकीला कनेक्ट केलं की ऑटोमॅटिक पाणी याच्यात चालू राहतं.
हे एवढं एकदम मस्त, एवढं निसर्ग निसर्गरम्य वातावरण आहे आणि इकडे इतकी स्वच्छ हवा आहे सिटीपासून आउटस्कर्टमध्ये, तर एवढं फ्रेश वातावरणामध्ये हे पक्षी ऑफकोर्स खूपच चांगले वाढणार. तर माझ्या मते एक कारण हे सुद्धा आहे की हे पक्षी एवढे हेल्दी आहेत म्हणून. याला ना poultry चे जे चिकन असतं ना त्याच्यासारखं असं मांस नसतं बघा, धुवून घेतलंय, कट करून आणलंय. हे बघा, हे चिकन बघूनच तुम्ही सांगू शकताय की हे ब्रॉयलरचं नाही म्हणून, कारण की याला मांस बघा, इथे छातीला मांस कमी आहे, इथे मांड्यांना वगैरे मांस, मांड्या एकदम मोठ्या मोठ्या आहेत त्याच्या. आणि मेन म्हणजे याचं मुंडकं बघा किती उंच आहे, उंच नाही लांब आहे. याच्यावरनं तुम्ही ओळखू शकता ही कावेरी कट करून आणली आहे, आपल्याला कट करायला जमत नाही. मॅरिनेशनचा मसाला बनवूया, म्हणजे आज डबल मॅरिनेट करणार आहे आपण. वरतून तिखट तिची टेस्ट येईल आणि आतमध्ये आपण इंजेक्शननी मसाला भरणार आहे. मसाला म्हणजे आतमध्ये आपण असं बटर पेपर चिकन असतं ना त्याच्यासारखं करणार आहे, म्हणजे आतमध्ये आंबट टेस्ट आणि वरतून तिखट टेस्ट. हे बघा, दही घेऊया सर्वात आधी, पेपर पावडर, आलं लसूण पेस्ट, अमूल बटरची एक अख्खी वडी शंभर ग्रॅमची, अर्धा लिंबू पिळूया, मीठ घेऊया. हे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घेतलंय. जास्त मिक्स नाही करायचं कारण की आपल्याला हे गरम करायचं आहे. सर्वात आधी कोळसा पेटून घेऊया. आईला लय बारीक कोळसा उर उरलाय रे. हे बघा, हे माहीत असेल याच्याने ना तुमच्याकडे काही असं पॅकिंग करायला असेल ना तर हे असं मस्तपैकी लावून एअरटाईट होतं याने. हे बघा, हे असं लावायचं असं.
पण नाही किया है. ही खूप मस्त आयडिया आहे कापूरने कोळसा पेटवायची. आपलं बटर पण पिघळलंय, थोडं आणखीन पिघळून घेऊया. पिघळून म्हणजे विरघळून गेलंय, मराठी शब्द आहे विरघळून गेलंय. पिघळून गेलंय म्हणजे हिंदी झालं. इस मुर्गी को मॅरिनेशन का टीका लगाया जाएगा. तुम्ही ही कोंबडी म्हणजे हिचं मांस बघूनच तुम्ही सांगू शकताय की ही कावेरी म्हणून. बघा याची म्हणजे शरीर रचना पण बघा आणि अंगावरचं जे मांस आहे ना त्याच्यावरनं पण तुम्ही ओळखू शकताय. आउटर कोटिंगसाठी थोडीशी मिरची पावडर घेऊया, थोडीशी हळद, तंदुरी मसाला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा मसाला तयार झालाय, पसरून घ्या मसाला मस्तपैकी. सनीला किती हसायला येते. अशा प्रकारे मस्तपैकी मसाला लावला याला. आता याला पाईपला बांधून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी पाईप कसून घ्या, बरोबर सेंटरमध्ये ठेवा. हमें तंदूर की बेड़ियों में जकड़ दिया है हमने. थोडं टाईट बांधावं लागेल, नाही तर काय होईल की ही कोंबडी सरकेल. कोळसा बघा काय मस्त पेटलाय, थोडासा पसरून घेऊया. आणि हा ठेवला आपला कोंबडा. हे असं करताना एकच गाणं आठवतं मला, मेहबूबा मेहबूबा ऊ. थोडी हाईट कमी केली आहे. हे बघा हा दगड बदललाय, तो जरा जास्त उंच होता दगड. बटाटे, हे बटाटे टाकूया. काय मस्त तंदुरी शिजतीये, रोस्ट होतीये, हळूहळू रोस्ट होईल. बटाटे पण टाकलेत रोस्ट व्हायला. हे बघा बटर कसं पडतंय हिचं. तंदुरी म्हटलं ना थोडं पेशन्सचंच काम आहे आणि सारखं सारखं याला ना रोटेट करत राहणं फार गरजेचं आहे, नाही तर काय होईल की जळू शकतंय, काळ पडेल, काळ पडलं की मजा येणार नाही. कोंबडा बघा ना, याची रचना जी आहे ना, शरीर रचना गावठी कोंबड्यासारखीच आहे, भरगच्च नाही पण वजन भरपूर आहे याला. चर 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 कसं फॅट बर्न होतं बघा. बटाटे बटाटे जळाले, लक्षातच राहिलं नाही. ये देखो हमारा नया टेक्निक, बटाटे से हमने कोळसा बनाया, अब ये कोळसे से हम मुर्गी पकाने वाला है रे बाबा. हे तार काढत बसण्यापेक्षा हे तुटतं का बघूया. यस, मुंडकं तुटलंय. सर तो ये देखिए भाई और बहनों, ये है हमारी मुर्गी और ये है बटर से भरा तंगडा. हे बघा किती मस्त रोस्ट झालंय. ही स्किन बघा एकदम अशी ब्राउनिश ब्राउनिश आहे, काळपट नाही, जळाली नाहीये. आणि याच्यामधनं ना बटर सगळं बाहेर येतंय. एक्सेस म्हणजे एक्सेस बटर आपण याच्यामध्ये घातलं होतं आणि वरतून आपण बिलकुल बटर नाही लावलंय. तर हे फोडून बघूया. हा, मसाला बघा, हा मसाला आपण भरला होता, एकदम गावरानसारखं निब्बर आहे. हे बघा हा पीस काढलाय, हा खाऊन बघूया. बटरनी भरलेला पीस, काय टेस्ट येते रे जबरदस्त. साईज बॉय ब्रॉयलरची आणि टेस्ट गावरानची असं बोलू शकतो, म्हणजे दोन्हीचं मस्त कॉम्बिनेशन आहे एकदम. हा पीस बघा काय मस्त रोस्ट झालाय. गावरानचा पण तुम्ही असा पीस काढू शकताय, पण ब्रॉयलरचा असा पीस निघणार नाही. खूप भारी लागतं, खूप म्हणजे बटर सोबत इतकं भारी लागतं ना टेस्ट याची. माझे हात बघा बटरनी पूर्णपणे भरलेत, पण त्याला मी काय करू शकत नाही. काय मस्त निघतं यार हे, खतरनाक अफलातून टेस्ट आहे मित्रांनो. म्हणजे मी एक्सपेक्ट काहीतरी वेगळं केलं होतं, पण हा हा अबाव एक्सपेक्टेशन्स आहेत.
अबाव एक्सपेक्टेशन आहे. खूप खूप म्हणजे चव एक नंबर आहे कोंबडीची, कोंबड्याची. असं म्हणजे जीभ लावली ना तसं थोडंसं असं तिखट जाणवत आहे, पण चावलं ना तर आतमध्ये असं आंबट आंबट सारखं नाही का, असं म्हणजे दही आणि लिंबू असं मिक्सचर, ती टेस्ट येते. कसं मस्त शिजलंय. आणखीन एक ब्रेस्टचा पोर्शन घेऊया. वाव, एकच नंबर, काय पीस निघालाय, खतरनाक क्रिस्पी. टॅमरिन चटणीसोबत खाऊन बघूया. सुपर सुपर से भी ऊपर, खूप जबरदस्त टेस्ट आहे, खूप म्हणजे अबाव एक्सपेक्टेशन टेस्ट अफलातून आहे, जबरदस्त आहे, खूप जबरदस्त लागतं मेयोनीज सोबत पण, पण त्याच्यापेक्षा चांगली टॅमरिन रेड चटणी आहे. याचा फील आहे ना तुम्हाला एकदम गावरान कोंबड्यासारखंच मिळेल, म्हणजे मांस खाताना.
poultry चांगलं लागते.
लेमन पेपरचीच टेस्ट, पण ती पण इनसाइड the chicken, म्हणजे युजली लेमन पेपर बाहेरून सगळं फ्राय रोस्ट वगैरे होतं, हे आतमध्ये चिकनच्या आतमध्ये लेमन पेपर, एक नंबर. खूप अफलातून आहे. मॅरिनेशनची गरज नाही, त्या इंजेक्टरमुळे आतपर्यंत मसाला जातो, त्यामुळे तुम्ही मॅरिनेशनसाठी थांबायची गरजच नाही आता. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. पडला भांडा फोड दिया. बस हसून मला शूट घेऊ दे ना.